कुठ्ठाळी येथे मंगळवारी सायंकाळी बत्तीस वर्षीय पिंकू लोबो या युवकाचा खून झाला. महामार्गापासून जवळच खुनाची घटना घडल्याने खळबळ उडाली. स्वखर्चाने आणलेली दारूची बाटली मित्र पिंकू उर्फ लिओनो लोबो याने आठवड्यापूर्वीच नेल्याचा राग मनात ठेवून मंगळवारी सायंकाळी पिंकूच्या डोक्यावर सिमेंटचा ब्लॉक घालून त्याचा खून करणाऱ्या अलेक्स झेवियर फ्रान्सिस कुतिनो याला वेर्णा पोलिसांनी बुधवारी अटक केली. ही घटना कुठ्ठाळी येथे बांधकाम चालू असलेल्या इमारतीत घडली. दारूच्या नशेत खून केल्याची कबुली अलेक्स यांनी दिली आहे. कुठ्ठाळी येथील पिंकू व अलेक्स मजुरीचे काम करत होते. कुठ्ठाळी येथील बांधकाम सुरू असलेल्या इमारतीत ते मद्यपानासाठी येत असत. आठवड्यापूर्वी अलेक्सने दारूची बाटली आणली होती. मद्यपानानंतर शिल्लक अर्धी बाटली दारू पिंकू घरी नेत होता. अलेक्सने विरोध केला तरीही पिंकूने ती बाटली नेलीच. यामुळे अलेक्स संतापला होता. त्याचाच राग धरून मंगळवारी सायंकाळी सातच्या दरम्यान अलेक्स इमारतीकडे आला. तेथे त्याला पिंकू झोपलेल्या अवस्थेत दिसला. अलेक्सने सिमेंटचा ब्लॉक उचलून पिंकूच्या डोक्यावर टाकला. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन पिंकू जागीच मरण पावला. घाबरलेला अलेक्स इमारतीबाहेर आला. तथापि लोकांना पाहून तो गांगरला. त्याने पिंकूचा कुणीतरी खून करून पळून गेल्याचे सांगून नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. ही घटना समजताच आगशी येथील इमारतीचे मालक महेंद्र बरड यांनी रात्री अकराच्या दरम्यान वेर्णा पोलिसात तक्रार दिली. तातडीने वेर्णा police निरीक्षक मेल्सन कुलासो, वास्कोचे उपविभागीय अधिकारी सलीम शेख घटनास्थळी पोहोचले. दक्षिण गोव्याच्या police अधीक्षक सुनीता सावंत तेथे पोहोचल्या. चौकशी करताना पिंकू व अलेक्स हे मित्र असून दारू पिण्यासाठी ते तेथे येत असल्याची माहिती मिळाली. संशयावरून पोलिसांनी अलेक्सला ताब्यात घेतले. त्याच्या कपड्यांवर तसेच हाताच्या नखामध्ये रक्त मिळाले. चौकशीत त्याने दारूच्या नशेत खून केल्याची कबुली दिली. पोलिसांनी सिमेंटचा ब्लॉक व इतर वस्तूंचा पंचनामा करून ते ताब्यात घेतले. अलेक्सच्या विरोधात भारतीय न्याय संहिता एकशे तीन कलमाखाली गुन्हा नोंदवला आहे. वेर्णा police पुढील तपास करत आहे. पाहत रहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.